सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा जिल्ह्यात गुटखा माफियांवर कडक कारवाई करत स्थानिक गुन्हे शाखेने सोमवारी रात्री मोठी धडक कारवाई केली. चिखली बुलढाणा रोडवर अवैधरित्या वाहतूक होणाऱ्या गुटख्याने भरलेली एम पी शून्य नऊ जी जे पंधरा सत्तेचाळीस क्रमांकाची आयशर गाडी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे थांबून तपासली असता संपूर्ण गाडी गुटख्याच्या बॉक्सने भरलेली आढळली. प्राथमिक अंदाजानुसार सुमारे पंच्याऐंशी लाख रुपयाचा गुटखा जप्त करण्यात आल्याचे कळते. ही कारवाई रात्री साडेसातच्या सुमारास पार पडली. जप्त मुद्देमाल चिखली पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. जिल्ह्यात बंदी असलेल्या गुटख्याचा इतक्या मोठ्या प्रमाणावर साठा व वाहतूक सुरू असल्याचे या प्रकरणातून उघड झाले आहे. काही दिवसापूर्वी चिखलीत मोठ्या प्रमाणात गुटखा जप्त झाला होता. त्यामुळे ही कारवाई गुटखा तस्करांमध्ये खळबळ उडवणारी ठरली आहे. यामागे कोणते मोठे रॅकेट कार्यरत आहे याचा छडा लावण्याचे मोठे आव्हान पोलीस विभागासमोर उभे राहिले आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.